एकोणतीस डिसेंबर रोजी होणाऱ्या शेवटच्या महासभेमध्ये विषय क्रमांक अठ्ठ्याहत्तर मध्ये शेती विभागात U D P C R अंतर्गत रेखांकन मंजूर करून घेताना महासभेची परवानगी घेण्याबाबतचा ठराव मांडण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक तथा विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी त्यासाठी आग्रही मागणी केल्यावरून नगर रचना विभागाचे सहाय्यक संचालक चारठाणकर यांनी सदर ठराव आयुक्तांच्या मान्यतेने महासभेच्या मंजुरीसाठी ठेवला आहे. याला काँग्रेसने विरोध केला असून विकासक, बिल्डर यांच्यासह सर्वसामान्य मालमत्ताधारकांना पुढाऱ्यांकडून वेठीस धरले जात असल्याचा आरोप शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केला. काँग्रेस शिष्टमंडळाने याबाबत आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची समक्ष भेट घेत यावर हरकत घेणारे लेखी निवेदन दिले. यावेळी दशरथ शिंदे, अनिश चुडीवाला, फैयाज शेख, विलास उबाळे, अल्तमश जरीवाला, जरीना पठाण, आकाश आल्हाट, सुधीर लांडगे, अभिनय गायकवाड, स्वप्नील सातव आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. प्रत्यक्षात राज्याचा युडीपीसीआरचा स्वतंत्र कायदा आहे. या कायद्याप्रमाणे संबंध महाराष्ट्रामध्ये रेखांकनाच्या मंजुरीची प्रक्रिया पार पडते. यासाठी अनेक नियम अटी त्यामध्ये नमूद केलेले आहेत. असे असतानाही महासभेच्या मंजुरीसाठी विनाकारण सर्वसामान्य मालमत्ताधारक, बिल्डर, विकासक यांना महासभेच्या दुष्टचक्रात अडकवण्याचा हा डाव आखला जात असल्याचा आरोप काळे यांनी यावेळी केला. आधीच सावेडी तसेच शहराच्या अन्य परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ताबेमारी सुरू आहे आणि या ताबेमारीमध्ये राष्ट्रवादीशी निगडीत अनेक लोकांचा सहभाग असल्याचे यापूर्वी समोर आले आहे, असेही यावेळी बोलताना काळे म्हणाले. नगर रचना विभागात होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या त्रासाला आधीच शहरवासीय कंटाळले आहेत. राज्य सरकारचा कायदा असतानाही त्या कायद्याला डावलून समांतर रचना निर्माण करत भ्रष्टाचार करण्याचा काही लोकांचा डाव असल्याचा आरोप काळेंनी यावेळी केला. सर्वपक्षीय नगरसेवकांनी ठरावाला संमती देऊ नये, अन्यथा हा ठराव संमत झाल्यास या बेकायदेशीर ठरावाच्या संमतीसाठी कारणीभूत असणारा नगरसेवक, मनपा पदाधिकारी, आयुक्त, नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक, नगर सचिव यांच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करून दाद मागणार असल्याचा इशाराही काळे यांनी यावेळी दिला.
अ, खाजगी मालमत्ताधारक, विकसक ज्याला डेव्हलपर्स आपण म्हणतो आणि बिल्डर्स या सगळ्यांच्यासाठी एक मोठा चुकीचा निर्णय घेण्याचा घाट परवाच्या एकोणतीस तारखेच्या महासभेमध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाचे असणारे नगरसेवक आणि सत्तेमध्ये असणारे विरोधी पक्षनेते तर संपत बारसकर म्हणून कोणतरी आहे, तर त्यांनी त्या ठिकाणी त्या संदर्भामध्ये महापालिकेकडे मागणी केली आहे, तसं पत्र दिलेलं की की त्या ठिकाणी आपण इथून पुढे जर ग्रीन झोनमधला कुठलाही त्या ठिकाणी प्लॉट असेल किंवा क्षेत्र असेल त्याचं रेखांकन करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला महासभेची परवानगी किंवा ना हरकत ही घ्यावी लागेल. लक्षात घ्या की maharashtra राज्यामध्ये यू डी पी सी आरचा कायदा जो आहे या संदर्भातला तो त्या ठिकाणी लागू आहे. या कायद्यामध्ये अनेक अटी तरतुदी त्या ठिकाणी केलेल्या आहेत, नियमावली आहे. हे सगळं असताना त्या ठिकाणी परत पुन्हा एकदा काहीतरी समांतर यंत्रणा उभी करायची आणि त्या ठिकाणी मग जे मर्जीतले कार्यकर्ते आहेत, जे पंटर लोक आहेत यांचीच फक्त त्या ठिकाणी रेखांकनं लेआउट्स मंजूर करायचे एकाच पक्षाचे लेआउट मंजूर करायचे, दुसरं कुणी आलं तर त्याला आपल्या दारामध्ये दावणीला बांधायचं. त्याच्या याच्यात तर फार मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार त्या ठिकाणी बोकाळणार आहे. आधीच नगर शहराच्या महानगरपालिकेमधल्या टाउन प्लॅनिंगमध्ये भ्रष्टाचार होतो असं हेच लोकं सांगतात आणि ही वस्तुस्थिती पण आहे की त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांचा, लोकप्रतिनिधींचा कंट्रोल हा त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या प्रशासनावरती राहिलेला नाही. त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार हा त्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे अगदी लाखो रुपये आणि फारच मोठं काम असेल तर कोट्यवधी रुपयांचीसुद्धा मागणी होते. अशा प्रकारची चर्चा ही वेगवेगळ्या घटकांमध्ये त्या ठिकाणी आहे. त्यामुळे अशा गोष्टीला त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा तीव्र विरोध आहे. आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटून या संदर्भामध्ये सूचित केलं आहे की तुम्हाला राज्य सरकारचा यू डी पी सी आरचा कायदा अस्तित्वात असताना असं करता येणार नाही. त्यामुळे हा ठराव, माझं जाहीर आवाहन सर्व पक्षीय सर्व नगरसेवकांना या माध्यमातून आहे की कुणीही एकोणतीस तारखेच्या या ठरावावरती त्या ठिकाणी सूचक म्हणून, अनुमोदक म्हणून आपली संमती देऊ नये. त्या ठिकाणी आपला विरोध असेल तर तो विरोध त्या ठिकाणी नोंदवावा, विरोध करावा, कारण की हा नगर शहराच्या एकूणच विकासाच्या प्रक्रियेवरती दूरगामी नकारात्मक परिणाम करणारा एक मोठा निर्णय त्या ठिकाणी आहे. आणि जी जी लोकं याच्यावरती सूचक होतील, अनुमोदक होतील, जे अधिकारी या प्रस्तावावरती सह्या करतील किंवा जे नगरसेवक या ठरावाच्या बाजूने मतदान करतील, यांच्या विरोधामध्ये या शहराचा गाडा जो आहे चालणारा तो बिघडू नये यासाठी जनहितार्थ सर्व मालमत्ताधारक, बिल्डर लोकं आणि त्याचबरोबर विकसक लोक, डेव्हलपर्स यांच्या वतीनं काँग्रेस पक्ष मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये त्या ठिकाणी या ठरावाच्या बाजूने मतदान करणाऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी याचिका जनहितार्थ दाखल करेल.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.